आमच्यापेक्षा चॅलेंजिंग जॉब हा टेक्निकल टीमचा असतो. मालिका क्षेत्राचे डायलॉग्स लिहिणं ही खूप मोठी जबाबदारी आहे आणि त्याच्यासाठी खूप वेळही द्यावा लागतो. ती जितकी प्रेमळ आहे, ती जितकी सगळ्यांना समजून घेणारी आहे, तितकीच वेळप्रसंगी ती करारीपणे आपल्या लोकांसाठी उभी राहणारी आहे. जसं रंगावकाशात आपण त्याला जिवंत क्षणाचा एक अनुभव प्रेक्षकांना देत असतो ना आपल्या कामामधनं, अभिनयातनं, तसा इथे मालिकेमध्ये आपल्याला करता येईल का असा आम्ही प्रयत्न करतो.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच sukh kalale या मालिकेच्या सेटवर आहे आणि माझ्यासोबत आहे तुमची आवडती मिथिला म्हणजेच स्पृहा. स्पृहा, कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मस्त. बरं स्पृहा, खूप छान सुरू आहे मालिका, साधी सोपी आणि अगदी रिअलिस्टिक वाटणारी अशी मालिका आहे. स्प- मिथिला म्हणून किती एन्जॉय करतेस आणि मिथिला म्हणून कसा सुरू आहे हा प्रवास?
अ, छान सुरू आहे. आता हळूहळू मालिका लोक बघू लागलेत, म्हणजे आता दोन तीन आठवडे झाले मालिका सुरू होऊन, त्यामुळे आता लोकांचा प्रतिसाद पण अ, हळू आमच्यापर्यंत पोहोचायला लागलाय. आणि जसं तू आता इंटरव्ह्यूमध्ये म्हणालीस की अ, साधी सोपी मालिका आहे आणि अ, खरीखुरी पात्र वाटतील अशी माणसं आपल्याला दिसतात अ, या मालिकेत वावरताना. अ, त्यामुळे करताना पण मजा येते. त्यांचे प्रॉब्लेम्स फार मोठे नाही आहेत किंवा असे खूप अजून काही ड्रामॅटिक आत्तापर्यंत तरी मालिकेत घडलेलं नव्हतं. तर आता हळूहळू एक एक गोष्ट लोकांच्या समोर येत जाईल की अ, माधव मिथिलाच्या आयुष्यात काय काय गोष्टी घडत जातात आणि त्याला ते दोघे मिळून किंवा कामेरकर कुटुंब मिळून एकत्र त्या सगळ्या गोष्टीला कसं सामोरं जातं, ते आता हळूहळू लोकांना बघायला मिळेल.
अगदीच. पण जेव्हा ना भूमिका साधी वाटते किंवा कथा साधी वाटते, ती तितकी साधी नसते, ती ऑब्व्हियसली टफ टफ असते. मग अशा वेळी आपण अ, ते काम करत असताना आपण माणूस म्हणून नाही तर ती भूमिका म्हणून कलाकारांपर्यंत प्रेक्षकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. यासाठी कलाकार म्हणून तुम्ही कशी मेहनत घेता किंवा काय तयारी करता?
मुळात अ, दैनंदिन मालिकेच्या अ, प्रोसेसमध्ये मला असं वाटतं की कलाकारांपेक्षा चॅलेंजिंग रोल हा स्क्रीन प्ले जे आमचे लिहितात लेखक किंवा संवाद लेखक जे असतात किंवा रिसर्च करणारी जी टीम असते किंवा आमचा दिग्दर्शक जो असतो त्याच्यासाठी ती गोष्ट जास्त चॅलेंजिंग असते. कारण अ, कलाकार म्हणून आम्ही तेवढे सीन्स परफॉर्म करतो त्या त्या दिवशी. दैनंदिन मालिकेच्या सेटवरती एका दिवशी जवळपास आठ ते नऊ सीन्स आम्हाला शूट करावे लागतात एका दिवसात. त्यामुळे आमच्यापेक्षा चॅलेंजिंग जॉब हा टेक्निकल टीमचा असतो. आता कलाकार म्हणून तुम्ही कुठल्याही माध्यमात काम करा, ती भूमिका जगत असता तुम्ही त्या त्या वेळेला. त्यामुळे असं काही वेगळं मालिकेसाठी तयारी करावी लागते असं नाही आहे. इनफॅक्ट कठीण एकच असतं कधी कधी की कथानक खूप वेगाने पुढे सरकत राहतं, मग त्या वेगाने आपल्याला आपला प्रवास ठेवावा लागतो कॅरेक्टरच्या अंडरस्टँडिंगचा, की प्रॉबेबली पहिल्या भागात जशी मिथिला दिसतीये, जशी बोलतीये, तशी ती आत्ता वावरणार नाही, कारण तोपर्यंत मध्ये कथानकानी वेग घेऊन काहीतरी वेगळं वळण घेतलेलं असतं. पण तो प्रोसेसचा भाग आहे मालिकेच्या शूटिंगच्या प्रोसे प्रोसेसचा. त्यामुळे त्याची हळूहळू तुमची मानसिक तयारी होतच जाते. त्याच्याबरोबर तुम्ही स्वतःला मोल्ड करत जाता.
अगदीच स्पृहा, पण तू आता बोलता बोलता संवाद लेखनाचा विषय काढला आणि तू सुद्धा अभिनीत अ, अभिनयासह कविता म्हणा किंवा लेखनाची तुलाही आवड आहे, पण पुढे जाऊन तुला स्वतःला कधी असे संवाद लेखन किंवा लेखिका म्हणून काम करायला आवडेल का? म्हणजे नाटक तर आहे तुझं किंवा रंगभूमीवर सुरूच आहे, पण मालिका क्षेत्रात म्हणा किंवा इतर क्षेत्रात.
मालिका क्षेत्राचे डायलॉग्स लिहिणं ही खूप मोठी जबाबदारी आहे आणि त्याच्यासाठी खूप वेळही द्यावा लागतो. तर आत्ता तरी मला असं वाटत नाही की ते पॉसिबल आहे इन the near future. पुढे जाऊन मला प्रेडिक्ट नाही करायचं की मी, कारण मी अशी मुलगी, मला सगळ्या गोष्टी करून बघायला आवडतात. So never know. Me grey नावाच्या एका सिनेमाचे संवाद लिहिलेले आहेत. ओ टी टीवरती तुम्हाला बघायला मिळेल. वैभव तत्ववादी आहे त्यामध्ये आणि अभिषेक जावकरनी ती फिल्म डिरेक्ट केली. सो त्या सिनेमाचे संवाद मी लिहिलेत, तो प्रयत्न माझा करून झालाय. पण मला स्वतःला असं वाटतं की लेखन करणं ही फार वेगळी क्राफ्ट आहे, ती वेगळी कला आहे आणि त्याचा अभ्यास लागतो. एस्पेशली सिनेमा, मालिका, ते टेक्निकल काम आहे. तर तो अभ्यास आत्ता तरी तितका माझा झालेला नाही.
अगदीच ठीक आहे. प्रेक्षकांनी आम्ही वाट बघू की तू कधी लेखिका म्हणून आमच्या समोर येतेस. पण आपण मालिकेकडे वळूयात. अ, मिथिला हे पात्र फार आवडते प्रेक्षकांना आणि सतत माधवच्या सोबत असते आणि आता रंजक वळण तर येतच आहे, पण आम्ही ऐकलं की ट्विस्ट सुद्धा येणार आहे. सो त्या ट्विस्टबद्दल तू प्रेक्षकांना काय सांगशील?
मी म्हटलं तसं दैनंदिन मालिकेमध्ये काही ना काहीतरी सतत वळण येत राहतं. तर असं एक महत्त्वाचं वळण सुख कळलेमधलं मला असं वाटतं की पहिल्यांदाच मालिका सुरू झाल्यापासून अशी एक पहिल्यांदाच एक ड्रामॅटिक काहीतरी गोष्ट प्रेक्षकांना बघायला मिळेल. आत्तापर्यंत टेलिकास्ट झालेल्या भागांमध्ये प्रेक्षकांना हे कळलंय की माधवची नोकरी गेली आहे, पण आता नोकरी गेल्यानंतर त्याच्यासाठी मिथिला एक फार कमालीचा स्टँड घेते.
हां.
ती वकील आहे हेही प्रेक्षकांना आत्तापर्यंत कळलंय, पण ती प्रॅक्टिस नाही करत आहे.
हां.
ती होम मेकर आहे, ती गृहिणी आहे. पण अशी गृहिणी जेव्हा आपल्या घरावरती आणि आपल्या नवऱ्यावरती संकट येतं तेव्हा आपल्या शिकलेल्या, आपल्या कमावलेल्या ज्ञानाचा वापर करून त्याच्या पाठीमागे काय पद्धतीने उभी राहू शकते, तर ही एक फार इंटरेस्टिंग गोष्ट आणि हे वळण आता मालिकेमध्ये येईल. आणि प्रेक्षकांना मला वाटतं ती मिथिलाचं जे स्ट्रॉंग असणं आहे, ती जितकी प्रेमळ आहे, ती जितकी सगळ्यांना समजून घेणारी आहे, तितकीच वेळप्रसंगी ती करारीपणे आपल्या लोकांसाठी उभी राहणारी आहे. त्यामुळे हे बघायला निश्चित प्रेक्षकांना आवडेल असं मला वाटतं.
अगदीच. आणि आम्हाला ही छोटीशी हिंट मिळालेली आहे. पण मला असं विचारायचं की मालिकेत तू वकील आहे आणि तितकंच ठामपणे तुझी मतं मांडते, समजूनही घेते, पण खऱ्या आयुष्यात स्पृहा कशी आहे, की वकिलासारखी थोडी आहे की वेगळी आहे मिथिलापेक्षा?
मोर ऑर लेस सारखीच आहे मी आणि म्हणजे मिथिलाचं कॅरेक्टर काय माझ्यापेक्षा फार वेगळं नाहीये. मिथिला जरा जास्त समजूतदार आहे, हे आहेच. मी तितकी समजूतदार आहे समजूतदार नाहीये. मला पटकन राग येतो, माझी पटकन चिडचिड होते खऱ्या आयुष्यात. मिथिला इतका पेशन्सही माझ्यात नाही. मिथिला जितक्या पेशंटली विमलात्यांशी वागते, अ, किंवा <laughs> त्या सगळ्या गोष्टींना ती ज्या पद्धतीने अ, सामोरी जाते तितकी कपॅसिटी कदाचित वैयक्तिक आयुष्यात माझ्याकडे नाही, जे शिकायला मला आवडेल.
अगदीच मगाशी अ, माधव सरांचं म्हणजे सा- सागर सरांचा interview घेताना ते म्हणाले की स्पृहासोबत सीन्स करणं म्हणजे टेबल टेनिस सारखा गेम आहे. इकडनं संवाद गेली की तिकडनंही त्याच तोडीस तोड येतात. सो तुला सुद्धा त्यांच्याबरोबर सीन्स करताना किती मजा येते?
अ, खूप मजा येते. काय मुळात आम्ही दोघंही नाटकामधून अ, तयार झालेले कलाकार आहोत. आम्हाला रंगमंचावर लाईव्ह काम करायची सवय आहे. सो कुठेतरी मालिकेमध्ये सुद्धा आमचा तो प्रयत्न असतो की जितके आपण लाईव्ह मोमेंट्स तयार करू शकू, ज्याला आपण अ, जसं रंगावकाशात आपण त्याला जिवंत क्षणाचा एक अनुभव प्रेक्षकांना देत असतो ना आपल्या कामामधनं, अभिनयातनं, तसा इथे मालिकेमध्ये आपल्याला करता येईल का असा आम्ही प्रयत्न करतो की शक्यतो क्राफ्टेड पद्धतीने काम करायचं नाही, शक्यतो तसं बोलायचं नाही. आता ही समज अ, सागरला पण, तो माझ्यापेक्षा वयानेही मोठा आहे, तो सिनियर आहे मला खरं तर अ, कलाकार म्हणून, तर त्याच्याकडे बघताना ते खूप शिकायला सुद्धा मिळतं की छोट्या छोट्या त्याच्या रिॲक्शन्स बघताना मजा येते समोरून. सहकलाकार आपल्याबरोबर असे असतात तेव्हा आपल्याला सुद्धा चॅलेंजिंग वाटत असतं की का- त्यांच्या तोडीस तोड आपल्याला काम करता येऊ शकतं का, की त्यांनी जसं तो म्हणला की एक टेबल टेनिसचा एक चेंडू टाकल्यानंतर तो टोलवताही आला पाहिजे, तर तो आमचा प्रयत्न चालू असतो. आणि अम, त्या सीन्समध्ये जरा मज्जा आणता येईल का, गंमत आणता येईल का, अम, आहेत रेग्युलरच सीन, पण त्याच्यामध्ये एक, अ, थोडीशी काहीतरी अ, गंमत आणली आपण आपल्याकडनं, प्ले आउट केलं वेगळ्या पद्धतीने, तर एखादा साधा सुद्धा सीन पण अचानक चमकदार होऊन जातो. तर त्या लाईव्ह मोमेंट शोधताना सागरची फार अ, म्हणजे मजा वाटते मला त्याच्याकडे बघताना.
अगदीच. पण अ, मालिका, नाटक, चित्रपट हे सगळं एकत्र करताना किती धावपळ होती आणि नक्की स्पृहाचं मन कुठे रमतंय?
माझं मन सगळीकडे रमतं. मी या क्षेत्रात काम करायला आली आहे आणि मला अ, अभिनय करणं ही माझी मनापासूनची आवड आहे. जिथे तुमची टीम छान असते, तुमची तुमच्या आसपास चांगली माणसं असतात, अशा कुठल्याही ठिकाणी मी आनंदाने काम करू शकते. मग ते मालिका असेल किंवा आता संकर्षण बाय स्पृहाचे प्रयोग चालू आहेत ते असेल, किंवा अम, शक्तिमान जी फिल्म आम्ही आता शूट केली होती ती आता रिलीज होतीये चोवीस मेला, ती प्रेक्षकांच्या भेटीला येते. त्यात मी आहे, आदिनाथ कोठारे आहे, प्रियदर्शन जाधव आहे आणि आम्ही खूप मनापासून ती फिल्म केली आहे. प्रकाश कुंटेने तिचं दिग्दर्शन, लेखन केलंय. सो आमच्यासाठी खरं तर हा खूप आनंदाचाच क्षण आहे. माझ्यासाठी वैयक्तिक खूप आनंदाचा क्षण आहे की अ, वेगवेगळ्या माध्यमातनं एकत्र प्रेक्षक मला बघू शकतायत आत्ता, किंवा अम, त्या पद्धतीने मी वेगवेगळी सुद्धा अ, दिसते आहे.
हं.
अ, आणि ती त्याची गंमत येते की अरे मालिकेत ही वेगळी दिसते, सिनेमात वेगळी दिसते, रंगमंचावर वेगळी दिसते. तर स्वतःला एक्सप्लोअर करून बघायची सुद्धा ती मजा आहे, जी आत्ता मी खूप मनापासून तो प्रवास एन्जॉय करते.
अगदीच, आणि आम्हालाही तुला असंच वेगवेगळ्या भूमिकांमध्ये कायम बघायचं आहे. Thank you so much. खूप छान वाटलं गप्पा मारून.
Thank you.
फक्त जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
sukh kalale ही मालिका सोमवार ते शुक्रवार कलर्स मराठीवर आम्ही नऊ वाजता रोज रात्री तुमच्यासाठी घेऊन येतो आहोत. एक वेगळं काहीतरी तुम्हाला दाखवायचा या मालिकेतनं प्रयत्न आहे. छान गोष्ट आहे. आत्तापर्यंत तुमचं जितकं प्रेम मिळतंय त्याच्यावरनं आम्हाला तुम्हाला मालिका आवडतेच आहे हे कळतंय, पण सोशल मीडियावरतीही जरूर आम्हाला त्याच्याबद्दल सांगा, आम्हाला टॅग करा, आम्ही तुमच्या स्टोरीज रिपोस्ट करू. सो आम्हालाही कळत राहील की तुम्हाला काय आवडतंय त्यातलं, कसं जायचंय पुढे, याचा आम्हालाही अंदाज येत राहील.
अगदीच, thank you so much आणि तुला खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.